नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यात रब्बी हंगाम ई पीक पाहणीच्या नोंदणीसाठी रविवारपासून म्हणजे 1 डिसेंबरपासून सुरुवात झाली आहे. 15 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची नोंदणी करता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अंतिम मुदतीच्या आधीच पीक पाहणीची नोंदणी करून घ्यावी असं आवाहन राज्य कृषी विभागानं केलं आहे. ई पीक पाहणी केली नाही तर pik vima, नुकसान भरपाई, हमीभाव खरेदी, पीक कर्ज या लाभापासून शेतकरी वंचित राहू शकतात. त्यामुळे ई पीक पाहणी नोंदणी करणं शेतकऱ्यांसाठी आवश्यक आहे. आता तुमच्या मोबाईलवरून ई पीक पाहणीची नोंदणी कशी करायची आहे तेच आपण या व्हिडिओमधून सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत. सोपी पद्धत आहे, फक्त एक एक स्टेज फॉलो करा, जेणेकरून तुम्ही तुमच्याच पद्धतीनं तुमच्या मोबाईलवरती ई पीक पाहणी पूर्ण करू शकता. तर सुरुवातीला ई पीक पाहणीचं मोबाईल ॲप गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी गुगल प्ले स्टोअरला जाऊन इंग्लिशमध्ये ई पीक पाहणी कंसात DCS असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इन्स्टॉल करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर त्यावरती क्लिक करून हे ॲप तुम्हाला डाउनलोड होईल. डाउनलोड झालं की तुम्ही ते ॲप ओपन करायचं आहे. ॲप डाउनलोड केलं की सुरुवातीला ओपन केल्यानंतर आपलं मनपूर्वक स्वागत अशी माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दिसणार आहे. त्यासोबतच सुरुवातीलाच मोबाईल कॅमेरा लोकेशनची परवानगी तुम्हाला मागितली जाईल. त्यासाठी अलाउच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता ॲप वापरण्यासाठी आवश्यकता दिसेल, त्यालाही डाव्या बाजूला सारखा नोंदणीसाठी खालील बाबींची मदत होऊ शकेल असा मजकूर स्क्रीनवरती दिसेल. त्यात खाली तुमचा महसूल विभाग निवडा. त्यामध्ये अमरावती, छत्रपती संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक आणि पुणे असे ऑप्शन असतील. महसूल विभाग निवडल्यानंतर लॉग इन पद्धत निवडा. शेतकरी म्हणून लॉग इन करा यावर क्लिक करा. सुरुवातीला तुमचा मोबाईल नंबर टाका, पुढे जा या ऑप्शनवरती आता क्लिक करा. आता तुमचा गाव निवडायचा आहे. गाव निवडा पर्यायाच्या खाली जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. खातेदार निवडायचा आहे. यामध्ये पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, गट क्रमांक किंवा खाते क्रमांक टाकून तुम्ही खातेदार निवडू शकता. तुम्हाला जे सोपं वाटतं ते निवडा. शोधावर क्लिक करा. आता खातेदार निवडून पुढे जा. संकेतांक पाठवा असा ऑप्शन दिसेल, त्याच्यासमोर पुढे या ऑप्शनवरती क्लिक करा. नोंदणी झालेली असेल तर आधीच नोंदणी झालेली आहे असा ऑप्शन स्क्रीनवर येईल, नसेल झाली तर नाही असा ऑप्शन येईल. अर्थात यापैकी आपल्याला नाही झालेली असाच पर्याय निवडायचा आहे. खातेदाराचं नाव निवडा. संकेतांक म्हणजेच तुमचा पासवर्ड टाका. संकेतांक विसरला असाल तर संकेतांक विसरलाय अशा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तिथं तुम्हाला तुमचा पासवर्ड मिळेल, तो 4 अंकी पासवर्ड टाका. आता पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
खाते क्रमांक, गट क्रमांक, खाली एकूण क्षेत्र टाका. पोट खराब असेल तर ते नोंदवा. मग हंगाम निवडायचा आहे. सध्या रब्बी आहे तर त्यामुळे रब्बी हंगाम निवडायचा आहे. त्यानंतर खालच्या ऑप्शनवरती किती क्षेत्रावर पेरणी केली आहे ते इथं टाकायचं आहे आकडेवारीत. इथं तुम्हाला टीप देण्यात आलेली आहे की कायम पड असल्यास प्रथम कायम पड जमिनीची नोंदणी करून त्यानंतर पीक पेरणीची माहिती नोंदवायची आहे. म्हणजे तुमचं जे काही पड क्षेत्र आहे त्याची माहिती तुम्हाला या अर्जाला सुरुवात करण्याच्या आधीच भरायची आहे. ती कुठं भरायची आहे आणि कशी भरायची आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतो. खाली आता पिकाचा वर्ग निवडायचा आहे. पीक कोणतं आहे, म्हणजे एक पीक आहे, बहुपीक आहे, पॉली हाऊस आहे की शेडनेट आहे ते निवडायचं आहे. पिकाचा वर्ग निवडायचा आहे. त्यामध्ये हरभरा असल्यानं आता रब्बीतला हंगाम आहे आणि त्यामध्ये हरभरा हे पीक मी घेतलेलं आहे तर मी हरभरा हे ऑप्शन निवडलेलं आहे. पिकाचं नाव निवडायचं आहे, किती क्षेत्रावर पेरणी केली आहे ते लिहायचं आहे. मग त्या क्षेत्रावरती जलसिंचन आहे, म्हणजे जलसिंचनाची साधनं काय आहेत, विहीर आहे, बोरवेल आहे, धरण आहे, ते निवडायचं आहे. त्यानंतर सिंचन पद्धतीमध्ये ठिबक असेल तर ठिबक, तुषार असेल तर तुषार किंवा प्रवाही असेल तर प्रवाही पद्धतीने, या पद्धतीने तुम्ही निवडू शकता. पीक लागवडीची तारीख आता इथे तुम्हाला नोंद करायची आहे, म्हणजे ज्या तारखेला तुम्ही पेरणी केली आहे ती तारीख इथे तुम्हाला टाकायची आहे. पुढे जावर नंतर क्लिक करायचंय. आता पिकाचं छायाचित्र असा एक ऑप्शन येईल, म्हणजे एक फोटो तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामध्ये छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2 असे ऑप्शन असतील. एकवर क्लिक केलं की मोबाईलचा कॅमेरा सुरू होईल. तुमच्या पिकाचा फोटो अपलोड करायचा आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर फोटो क्लिक होईल. फोटो घेतल्यानंतर तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. दुसऱ्या फोटोच्या ऑप्शनवरती पुन्हा क्लिक करायचं आहे, तिथे पुन्हा फोटो क्लिक करायचा आहे आणि तोही फोटो काढून घेतल्यानंतर हे पिकाचे फोटो काढून घ्यायचे दोन तुम्हाला आणि ते सबमिट करायचे शेवटी. पुढे तुमच्या पिकाची माहिती दिसेल, ती तुम्ही बघून घ्या. आतापर्यंत जी काही माहिती भरली आहे ती तुम्हाला पाहता येणार आहे इथे. आणि खाली बॉक्सवरती टिक करा की मी वरील दिलेली माहिती जी आहे ती योग्य आहे, अचूक आहे. अशा पद्धतीची ती एक टीप आहे, ती तुम्हाला त्याला ब्ल्यू टिक करायची आहे. आणि त्यानंतर तुमची ई पीक पाहणीची नोंदणी ही पूर्ण झालेली असेल. तुम्ही भरलेली माहिती, पिकाची माहिती या ऑप्शनवरती क्लिक करून पुन्हा पाहू शकता की तुम्ही बरोबर भरली आहे की चुकीची भरली आहे. काही दुरुस्ती करायची असेल तर त्याची तुम्हाला संधी आहे. तुम्हाला वाटलं की माहिती चुकीची भरली गेली आहे इथे, तर ती माहिती तुम्ही दुरुस्त करू शकता. त्यासाठी दुरुस्ती करा या ऑप्शनवरती क्लिक करून माहिती पुन्हा भरू शकता. किंवा तुम्हाला असं वाटलं की नाही, पूर्ण माहिती चुकलेली आहे, मला पुन्हा एकदा हा अर्ज करायचा आहे, तर तसंही तुम्ही करू शकता. त्यासाठी नष्ट करा या ऑप्शनवरती क्लिक करा आणि भरलेली माहिती नष्ट करून टाका, म्हणजे डिलीट करा. पण त्यासाठी या दोन्ही गोष्टीसाठी, म्हणजे दुरुस्ती करायची असेल किंवा पुन्हा माहिती भरायची असेल, नष्ट करायची असेल तर 48 तासांच्या आत तुम्हाला हे सगळं काही करावं लागेल. 48 तास उलटून गेले तर मात्र तुम्ही या गोष्टी बदल किंवा दुरुस्ती करू शकत नाहीत.
आता तुम्हाला पड जमीन निवडायची असेल तर काय करायचं, तर होम पेजला यायचं. होम पेजला आल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. ऑप्शन आहे कायम पड, चालू पड या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही इथे पड जमीन जी आहे त्याच्याबद्दलची माहिती भरू शकता. म्हणजे त्याचं क्षेत्र किती आहे याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला इथे देता येणार आहे. आता या ॲपवर गावातील खातेदारांची माहिती सुद्धा तुम्हाला पाहता येणार आहे. हा एक नवीन पर्याय देण्यात आलेला आहे. पण या ॲपमध्ये तांत्रिक अडचणी सुद्धा येऊ शकतात, अनेकदा सर्व्हर डाऊन असतं. त्यामुळे ई पीक पाहणी नोंदणी करताना शेतकऱ्यांनी अचूक माहितीच भरावी, जेणेकरून pik vima असेल, पीक कर्ज असेल, नुकसान भरपाई असेल, मदत निधी असेल, हमीभाव खरेदी करणार असाल तर या सगळ्या प्रक्रियेत शेतकऱ्यांना अडचणी येणार नाहीत. लक्षात ठेवा, 15 जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी करून घेणं बंधनकारक आहे. त्यामुळं 1 डिसेंबरपासून ही पीक पाहणी सुरू झालेली आहे, रविवारपासून सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. अर्थात ती कशी करायची आहे, तुमच्या मोबाईलवरून करायची आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदतशीर ठरेल. तुम्हाला काय वाटतंय, या व्हिडिओची तुम्हाला मदत होईल का ई पीक पाहणी करताना? कमेंट बॉक्समध्ये हो किंवा नाही म्हणून नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.